सर्वात महागडा I P एलमधील क्रिकेटर मिचेल स्टार्क याचा घमंड काही क्षणामध्ये चकणाचूर झाला. वन डे वर्ल्ड कपमध्ये मिचेल स्टार्कने उत्कृष्ट गोलंदाजी करून ऑस्ट्रेलिया टीमला वर्ल्ड कप जिंकून दिला होता. वर्ल्ड कपमधील मिचेल स्टार्कची कामगिरी पाहून I P एलमध्ये त्याच्यावरती सर्वात जास्त पैसे लावण्यात आले. I P एलमध्ये आणि वर्ल्ड कपमध्ये सर्वात उत्कृष्ट गोलंदाज म्हणून त्याची ओळख झाली. परंतु सध्या एका बॅट्समनने मिचेल स्टार्क याच्या बॉलिंगचा पूर्ण अहंकारच तोडला. सध्या ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडची O D I cricket match चालू आहे. ओडीआयचा दुसरा सामना होता. त्यावेळेस इंग्लंडने अगोदर फलंदाजी निवडली. त्यामध्ये इंग्लंडचा कर्णधार असलेल्या हॅरी ब्रुकने मिचेल स्टार्कची जबरदस्त धुलाई केली. तसेच लियाम लिव्हिंगस्टोन याने देखील मिचेल स्टार्कची जबरदस्त धुलाई केली. त्यामध्ये इंग्लंडने तीनशे धावाचं लक्ष्य ऑस्ट्रेलियासमोर ठेवले. हॅरी ब्रुक आणि लियानने मिचेल स्टार्कच्या बॉलिंगचा पूर्ण अहंकारच मोडला. जेव्हा ऑस्ट्रेलिया बॅटिंगला आली तेव्हा त्यांना अडीचशे धावा देखील करता आल्या नाही. मिचेल स्टार्कची हॅरी ब्रुक लियांकडून धुलाई पाहिल्यानंतर सर्वांनीच मिचेल स्टार्कवरती मीम बनवणं सुरुवात केली. कोणी कमेंट केली, पहा I P एलमधला महागडा हिरो, तर कोणी म्हणले मिचेल स्टार्कची आता स्टार संप.